नमस्कार, मी Vijaya Waman. लव जिहादची घटना घडल्यानंतर आणखी एक घटना समोर आली. विशेष म्हणजे इथेही पवार कनेक्शनच दिसून येतं. अनिल देशमुख, नवाब मलिक आणि आणखीही बरीचशी नेते मंडळी ज्यांच्यावरती घोटाळ्याचे आरोप झाले, ज्यांना यामुळे जेलमध्ये सुद्धा जावं लागलंय आणि ते सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार असताना. कदाचित यामुळे शरद पवार यांच्या पक्षाला भ्रष्टवादी पार्टी अशा पद्धतीने भाजप संबोधत असतं. गेल्या काही दिवसांपूर्वी जिकडे शरद पवार असतील तिकडेच उमेदवार जिंकून येण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे थोडक्यात काय, शरद पवारांना सोडणारा व्यक्ती हा शून्य होतो असं सांगून बाबाजानी दुर्रानी यांनी अजित पवार यांच्या पक्षाला रामराम करत शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. बाबाजानी दुर्रानी यांचा पक्षप्रवेशही त्यावेळी गाजला होता. शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर राजकीय पुढाऱ्यांना अभय मिळतं किंवा शरद पवार त्यांना पाठीशी घालतात असे आरोपही या अगोदर झाले होते. आणि स्वतः शरद पवार यांनी सुद्धा सांगितलं होतं की कित्येक जणांना मी कोणकोणत्या आणि कशा कशा प्रकरणातून वाचवलंय हे मलाच माहिती. मग बाबाजानी दुर्रानी यांना सुद्धा पाठीशी घालण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा पक्ष करतोय का, हा प्रश्न आहे. प्रश्न निर्माण झालाय परभणीमध्ये घडलेल्या घटनेमुळे. परभणी जिल्ह्यातील शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केलेल्या बाबाजानी दुर्रानी या आमदारांना एका दलित शेतकऱ्याला आत्महत्या करायला भाग पाडला असल्याचा आरोप त्यांच्यावरती होतोय. आत्महत्या केलेल्या बाळकृष्ण कांबळे यांनी अनेक वेळा बाबाजानी दुर्रानी यांच्याकडे थकीत पैशांसाठी चकरा मारल्या, मात्र तरी सुद्धा त्यांना म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आणि बाबाजानी दुर्रानी यांच्याकडून सुद्धा या पीडित शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही. ही माहिती आम्ही तुम्हाला सूत्रांच्या हवालाने देतोय. परंतु आपल्या पोझिशनचा बाबाजानी दुर्रानी यांनी चुकीचा वापर केला. त्यांच्या कार्यकर्त्यांनी बाळकृष्ण कांबळे यांना वेळोवेळी धमकावले आणि याच त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केला असल्याचा आरोप बाबाजानी दुर्रानी यांच्यावरती केला जातोय. त्यामुळे प्रश्न असा निर्माण होतो की एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष स्वतःला सेक्युलर पक्ष समजतो आणि दुसरीकडे मात्र याच पक्षातील आमदार त्यांच्या पोझिशनचा चुकीचा वापर करून दलित समाजातील व्यक्तींना हीन दर्जाची वागणूक देतात का, असा प्रश्न निर्माण झाला. या अगोदर देखील संगमनेरमध्ये झालेल्या लव जिहादचा आरोपी हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचाच पदाधिकारी निघाला होता. त्यामुळे शरद पवार यांच्या पक्षात असे आणखी किती नेते मंडळी शरणागती मिळवण्यासाठी जात आहेत असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं भाजपनं उपस्थित केला. दरम्यान आजच्या डेटला कुठेतरी शरद पवार यांच्या पक्षाला उभारी मिळत असताना पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये असणारे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमदार हे विविध प्रकरणांमध्ये अडकल्याचं दिसून येत आहे. आणि त्यामुळेच पुन्हा प्रश्न असा निर्माण होतोय की आता शरद पवार यांच्या पक्षामध्ये जी इन्कमिंग सुरू झालेली आहे ती इन्कमिंग म्हणजे पुन्हा कुठल्या तरी गुन्हेगाराला अभय मिळणार आहे का आणि त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा रसद पुरवणार आहे का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.